ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना शह देण्यासाठी नक्की काय स्ट्रॅटेजी पाहिजे किंवा कशा पद्धतीनं त्यांना विरोध केला पाहिजे, याच्यासाठी एक संघ लढाई देणं विरोधकांमध्ये गरजेचं आहे. मात्र यामध्ये हे दिसून येत नाही आणि त्याचा अभाव आहे एक संघतेचा आणि आपसातल्या मतभेदामुळं हे विरोधक आहेत ते विभागले जातात आणि याचा फायदा दरवेळेला निवडणुकीमध्ये ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना निश्चितच होतो. आणि यावर्षी पण तशीच परिस्थिती जवळजवळ आहे, विरोधकांमध्ये ऐक्य नाही. आणि आता निवडणूक जाहीर झाली, अगदी 10 दिवसांनी निवडणूक फॉर्म भरायची मुदत आली. आता आज तर 7 तारीख आहे आणि 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत निवडणुकीचे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मात्र अजून त्यांना उमेदवार निश्चित करता आले नाहीत. मात्र त्याच्या विरोधात बघितलं तर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी 3-4 मीटिंग घेऊन वाड्या वस्त्यावर जाऊन आपले उमेदवार जवळजवळ निश्चित केलेले आहेत. नसाचा मुद्दा जर विचार केला तर विकास कामं तसं आपण नाकारता येणार नाहीत. दोन्ही काळामध्ये चांगल्या पद्धतीची विकास कामं झालेली आहेत. आता प्रेझेंटेशनला फार महत्त्व आहे. प्रेझेंटेशनमध्ये मागच्या वेळा नगर विकास आघाडीचे काही नेते मंडळी आहेत त्यांच्यामध्ये दुफळी असल्यामुळं त्यांना प्रेझेंटेशन कमी पडलं आणि काही कामं रेंगाळी त्यांच्या अंतर्गत विरोधामुळं, त्याच्यामध्ये काही कोणाचा दोष नाही. आणि इथं झालं तर उलटं की सत्तेमध्ये, वरच्या सत्तेमध्ये नगरविकास आघाडीचे जे नेतृत्व होते ते सक्षम नसल्यामुळं त्यांना इथं काम करताना अडचणी निर्माण झाल्या. नेतृत्व पर्याय निर्माण करून चांगल्या माणसांना उमेदवारी की जे निष्प्रभ आहेत, भ्रष्टाचार मुक्त असे काही उमेदवार आहेत त्यांना पुन्हा या वेळेला संधी देणं गरजेचं आहे. जुन्या माणसाला संधी न देता नवीन तरुण पोरांना, म्हणजे हे साधारण 20 आणि 25च्या दरम्यानचे आहेत ना, आपण ज्यांना नेक्स्ट जनरेशन म्हणतो, जसं नेपाळमध्ये क्रांती झाली की नेक्स्ट जनरेशनच केली, 17 ते 20च्या दरम्यानच्या लोकांनी जी क्रांती केली तीच क्रांती म्हसवडमध्ये होऊ शकते. कारण ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना पूर्ण ताकद दिलेली आहे. त्यांच्या दृष्टीनं ही निवडणूक म्हसवड दहिवडी हे त्यांचं पॉकेट आहे आणि होम पिचवर त्यांना निवडून येणं गरजेचं आहे. वातावरण आपल्याला फार दिसत आहे, पण आतनं मोठ्या प्रमाणात विरोध पण आहे. आता तो विरोध त्यांना जाणवत असेल नसेल, पण प्रचंड विरोध आहे. सर्वसामान्य मतदार आणि काही तरुण पिढी याच्यामधून अंतर्गत विरोध दिसून येतोय, पण हा प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळेला कळू शकतो आणि नाराजी वाढल्यानंतर नाराज झालेला गट हा विरोधात जाऊ शकतो. त्यामुळे या निवडणुकीची रंगत जेव्हा तिकीट फिक्स होतील आणि चेहरे नक्की होतील आणि कोण नाराज होतंय, कोणाला संधी मिळते, कोण आनंदी होतंय, याच्यावर या विजयाचं गणित कमी जास्त होऊ शकतं.